ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख होतात उमेदवारही होतात गेल्या अनेक वर्षापासून पक्षामध्ये एकनिष्ठ होतात मात्र आता अचानकपणे तुम्ही भाजपमध्ये गेलाय काय नक्की कारणं आहेत भाजपमध्ये जाण्याची का काय सांगितलं गेली पंचवीस वर्ष किंवा समोर गर्दी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत त्याच्या आधी माझे वडील प्रकाशजी वानकर साहेब यांनी सुरुवात केली सगळे तिन्ही भाऊ शिवसेना वाढीसाठी आत्तापर्यंत आम्ही भरपूर पक्षाला योगदान देतो पक्षाबद्दल आमची कोणतीही तक्रार नाही कोणतीही नाराजी नाही ठाकरे परिवार आणि मातोश्रीबद्दल आजही तितकाच आदर आहे तितकंच त्यांच्यावर प्रेम आहे नेता म्हणून आम्ही त्यांना मानतो पण प्रभागामध्ये जिल्ह्यामध्ये शहरामध्ये ज्या प्रकारचे विकासाची कामं आहेत किंवा माझ्या मतदारसंघामध्ये जे लोकांना आम्ही आश्वासनं दिलेले दोन हजार चौदाला विधानसभा लढवलेली आहे पंधरा वर्ष झालं आता आमच्या घरात नगरसेवक पद आहे हे करत असताना लोकांना जे आश्वासनं दिलेली आहेत ते काम करण्यासाठी निधीची खूप मोठी गरज आहे आणि सातत्यानं आम्ही विरोधी पक्षात विरोधी पक्ष पक्षा म्हणून आतापर्यंत आमची भूमिका बजावलेली आहे आपण विकासाची कामं आणि लोकांना दिलेली आश्वासनं हे ये करता येत नव्हती आणि त्यामुळे आज मला भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याची गरज वाटली म्हणून मी त्या पक्षामध्ये गेलेलो आहे चार फॉर्म आपल्याकडे होते शिवसेना ठाकरे गटाचे मात्र ते न भरता तुम्ही थेट भाजपचे फॉर्म भरल्यामुळं शहराध्यक्ष जे ते नाराज दिसतात त्यांचं म्हणणं तुम्ही पक्षाशी द्रोह केला असं काय द्रोह वगैरे नाही मला माझ्या ज्या तत्कालीन पक्षातल्या कोणत्याही माझ्या सहकाऱ्यांवर कोणतीही टीका टिप्पणी करायची नाही आहे मला सगळ्याच पक्षाकडून ऑफर होती सगळेच पक्ष माझ्याकडे येऊन गेलेले आहेत याचा अर्थ मी प्रभागापुरता मर्यादित नाही आहे मी एक जिल्ह्याचं नेतृत्व करणारा एका पक्षाचा जिल्हा प्रमुख म्हणून काम केलेलं आहे आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये आमची जी वानकर परिवाराची ताकद आहे जो आम्हाला मानणारा वर्ग आहे तो पूर्णपणे आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन करून आज माननीय मोदी साहेब असतील माननीय आदित्य सॉरी अमित शाह साहेब असतील आणि राज्याचे नेते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ गोरेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आपले विजयकुमार देशमुख साहेब सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब सुभाष बापू देशमुख दादा कोटे आदरणीय दिलीपराव माने त्याचबरोबर तळी तडवळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी हा पक्ष आणखी मोठ्या प्रमाणात वाढवण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे